सर्वांनी इकडे लक्ष द्या.
भक्त पुंडलिकाने दिलेली वीट आहे. ही वीट आहे, या विटेवरती देव उभा आहे. मुक्तकेशी नावाची दाशी होती, त्या रूपाने नाजूक होत्या. ज्यावेळेस देवाच्या दर्शनाला या ठिकाणी आल्या त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की मी देवाच्या पायावरती डोकं कसं टेकवायचं. त्यांच्याही पेक्षा देवाने नाजूक रूप घेतलेलं आहे. त्यांनी देवाच्या दर्शन न घेता देवाच्या डाव्या पायाला करंगळी शेजारचं बोट लावलेलं आहे. या ठिकाणी बोट रुतलेलं आहे. ही कृष्ण अवतारातील गुरु राखाची काठी आहे. हा पितांबराचा सोगा आहे. कमरेला वासनी वेलाचा करदोड आहे. डाव्या हातामध्ये शंख आहे, उजव्या हातामध्ये कमल पुष्प आहे. अर्धांगी रुक्मिणी मातेला बसण्यासाठी दिलेली जागा आहे. ब्रह्मदेवाचे जन्मस्थान नाभी कमल आहे. भृगु ऋषींनी मानलेली भृगुलांचल आहे. गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. मकराकार कुंडली आहे. शिवाकार मस्तक आहे.
पुंडलिक
मनीष सर कोण?